काय त्रास होता मॅडम तुम्हाला?
ॲक्च्युली मला 5-6 वर्षापासून बॅक पेन व्हायचं खूप जास्त आणि गुडघेदुखी पण होती. आणि अधूनमधून खूप रेअर अशी मुंग्या पण यायचे पायाला. खूप ट्रीटमेंट केल्या, बट काही इफेक्ट नाही वाटलं. तर तुमची ॲड पाहिली मी. सो मला असं वाटलं की एकदा ट्राय करून पाहायला काही हरकत नाही आहे. तर त्या 10 डेजची ट्रीटमेंट घेतली मी तुमच्याकडून आणि मला 5-6 दिवसानंतर थोडं बेटर फील झालं आणि after 8 days I feel relax, म्हणजे मला आता ओके वाटतंय. म्हणजे मला असं वाकणं वगैरे पण खूप असं पेनफुल व्हायचं आधी, बट नाव ओके, म्हणजे छान वाटतंय. आज 10वा दिवस आहे, तर मी एकदम छान फील करते. म्हणजे
किती दिवसापासून त्रास होता साधारण हा?
मला हा 5-6 वर्षापासून त्रास होता. पण आता खूप छान वाटतंय.
काय काय त्रास होता आधी? गुडघ्याचा त्रास?
बॅक पेन व्हायचं आणि गुडघा चालताना किंवा जिना खालीवर करताना खूप असं म्हणजे ठणकल्यासारखं व्हायचं मध्ये, असं दुखायचं मध्ये अधूनमधून. आणि बसता उठता पण बॅक पेन खूप जास्त व्हायचं. बसलं की उठता यायचं नाही मला, एखादं सपोर्ट लागायचं उठायला. सो आता असं काही नाही, माझी मी उठू शकते आणि म्हणजे नॉर्मल आहे.
तुम्हाला किती 20 दिवस सांगितलं होतं ना? 20
20 डेज सांगितलं होतं, बट 10 डेज झाले आता.
20 दिवस सांगितलं आणि 10 दिवसातच बऱ्यापैकी म्हणजे
10 दिवसातच म्हणजे मला इफेक्ट वाटला. छान आहे, म्हणजे करू शकतात.
चांगले वाटले मग उपचार?
हा, छान आहेत उपचार बऱ्यापैकी आहेत. काही प्रॉब्लेम नाही.
पेशंट दाखवू शकतो आपण हा व्हिडिओ असं.
ठीक आहे, ओके, thank you.
Welcome.